नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे छोले मसाला. तर इथे मी छोले भिजवून घेतलेले आहेत. आता हे कुकरमध्ये घेते. याच्यामध्ये आता एक टॅमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता छोले चांगले भिजलेले आहे तरी पण मऊ असे शिजण्यासाठी मी याच्यात थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेते. चिमटभर खाण्याचा सोडा, थोडंसं मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता याचं झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घेते. आता छोले चांगले मऊ असे शिजलेले आहेत. आता याला फोडणीला देऊ. आता इथे कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये तेल ओतून घेते 2 पळी. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बारीकच ठेवून याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकून घेते. थोडीशी आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा. हे चांगली भाजून घेते. आता 2 मिनटं चांगली परतून घेतली. आता याच्यात मसाले टाकून घेते. लाल मिरची पावडर आणि घरचा कांदा लसूण मसाला 2 ते 2.5 चमचे. आता याच्यामध्ये छोले मसाल्यासाठी मी एव्हरेस्टचा छोले मसाला घेतलेला आहे. ते पॅकेट ओतून घेते. आता बारीक गॅसवरती आपण मसाला भाजून घेते. आता मसाला भाजून झालेला आहे. आता शिजलेले छोले याच्यात ओतून घेते. कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतून ते पण मिक्स करून घेते. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. छोले शिजताना पण मीठ टाकलं होतं. ते सगळं मिक्स करून घेते.
तर दुसऱ्या शेगडीवरती तोपर्यंत मी छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात अर्धा पेला पाणी ओतून घेतलं आहे. पाणी उकळी आली पाण्याला की त्याच्यात 2 चमचे चहाची पावडर टाकून घेतली. तर चहाची पावडर चांगली शिजवून घेतली मी 2-3 मिनटं. आता हे फुलपात्रामध्ये गाळून घेते. आता हे चहाचं पाणी छोल्यामध्ये टाकून घेते आणि छोले चवीला छान होतात. आता 5 मिनटं झाकून झाकून मी शिजवून घेतले. आता याच्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि क्रश करून मिसळून घेतली. चहाचं पाणी टाकल्यामुळे भाजीला कलर पण किती छान आला आहे बघा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपला छोले मसाला तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.